नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक रानभाजी, अतिशय सोपी पण चविष्ट आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, ही रानभाजी खूप पौष्टिक असून वर्षातून एकदाच मिळते. तर चला आपण पटकन रेसिपी पाहूयात. ही आहे अळंबी आणि पाहू शकता ह्याला माती किती आहे. अळंबी चवीला सुद्धा खूप छान लागते आणि अगदी लहान मुलांना सुद्धा आवडेल अशी भाजी आहे. म्हणजे जर तुम्ही चिकन खात नसाल ना तर ही भाजी नक्की खाऊन पहा, अगदी चिकनलाही मागे सारेल अशी आहे. आणि रेसिपी खूप सोपी आहे आणि या भाजीची माहिती तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता यात भरपूर असं पाणी ओतून आपल्याला ठेवायचं आहे, कारण माती खूप असते या भाजीला. त्यासाठी पाणी टाकून जवळपास अर्धा तास तरी ही भाजी मी अशीच ठेवणार आहे, म्हणजे माती पटकन निघून जाते. खूप चविष्ट लागते भाजी. आणि याला मसाला काय लागतो ते आपण पाहूयात. जो मसाला आपण चिकनसाठी वापरतो ना तोच मी घेणार आहे. खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, कांदा आणि लसूण. यातलं थोडंसं खोबरं जे आहे ना ते मी नारळ खवणला होता आणि तेच राहिलेलं तर तेच वापरलेलं आहे मी वाटीला जे राहतं ते. आता खोबरं भाजून झालेलं आहे छान आणि आता कांदा भाजतोय आपला, तोपर्यंत आता अळंबी आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आपण अळंबी भिजायला ठेवली होती त्यामुळे किती त्याची माती निघालेली आहे. आणि असं आता हाताने छान चोळून आहे ना पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. अळंबी धुण्यालाच जास्त वेळ लागतो कारण माती आहे ना खूप त्याला चिटकलेली असते आणि एक एक अळंबी अशी हातामध्ये घेऊन स्वच्छ आपल्याला करावी लागते. तर आता मी सगळी अळंबी छान धुवून घेत आहे. आता पाहू शकता मला जवळपास अर्धा तास लागला ही सगळी अळंबी धुण्यासाठी. आता अळंबी धुवून झालेली आहे आणि ती आता आपल्याला छान चिरून घ्यायची आहे. भाजीच्या ऐवजी हे फ्राय जरी केलं ना, मच्छी आपण फ्राय करतो तसं, तरीसुद्धा खूप छान लागते. आणि आता पाहू शकता अळंबी आता सगळी आपण चिरून घेऊयात छान, हाताने त्याचे छान तुकडे होतात. आता एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर सांगते की सगळ्यांना काय वाटतं की मशरूम आणि अळंबी हे सेम आहे, परंतु नाही. अळंबी ही निसर्गतःच उगवली जाते फक्त पावसाळ्यामध्ये आणि तेही अगदी दोन ते तीन दिवसच फक्त त्याचा मोसम असतो. आणि काय होतं की अळंबी जेव्हा तोडायला जातात की नाही तेव्हाची एक तुम्हाला छान गंमत सांगते. काहींना ही माहिती असेल, ॲक्च्युली जे लोकं कोकणातले आहेत ना त्यांना माहिती आहेत या गोष्टी, पण ज्यांना माहिती नाही ना त्यांच्यासाठी मी एक छानशी ह्याच्याबद्दलची गोष्ट सांगते. अळंबी जी आहे ना ती वारुळाच्या ठिकाणी उगवते आणि त्यामुळे ज्यावेळेला अळंबी काढायला जातात त्यावेळेला बोलायचं नसतं. असं म्हटलं जातं की अळंबी काढताना जर बोललं तर तिथे परत अळंबी उगवत नाहीत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अळंबी ही वारुळाच्या ठिकाणी उगवते, त्यामुळे अळंबी काढताना जर बोललो तर सट सरपटणारे प्राणी म्हणजेच साप किंवा इतर सरपटणारे प्राणी जे आहेत ते तिथे आजूबाजूला रेंगाळत असतात, ते समोर येऊ शकतात. तर आता कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे. मगाशी ज्या कढईमध्ये मी मसाला भाजला ना तीच कढई मी आता ह्याच्यासाठी वापरत आहे. तेल अगदी थोडंसं टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान भाजलं की त्याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट मी घरीच करून ठेवलेली होती, तर ती अगदी थोडीशी टाकायची आहे. लहान मुलंसुद्धा माझ्या घरी खाणार होते भाजी, त्याच्यामुळे मी थोडीशी तिखट कमीच केलेली आहे. आणि आता थोडीशी मिरची पावडर टाकून घेते, त्याच्याने कलर छान येतो, पण तेही मी कमीच वापरत आहे कारण अर्थ आणि स्वरा दोघंसुद्धा भाजी खाणार होते, त्यामुळे थोडीशी मी तिखटाला कमीच केली. त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि आपला जो लाल तिखट मसाला असतो, घाटी मसाला म्हणा किंवा कोल्हापुरी मसाला, माझ्याकडे दोन्ही मसाले आहेत, मी थोडे थोडे दोन्ही मिक्स केलेले आहेत. आणि एक तमालपत्र जे माझ्या आमच्या कोल्हापूरला झाड आहे आणि त्या ताईंकडे, तर त्यांच्याकडच्या झाडाचं तमालपत्र आहे. अतिशय छान सुगंध येतो त्याचा आणि गावचं तमालपत्र असल्यामुळे आहे ना खूप सुंदर त्याचा स्मेल येतो. आणि आता मसाला खाली करपू नये त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे. मसाला छान आपल्याला भाजायचा आहे, म्हणजे त्याचं तेल रिलीज होतं. आणि मी तेल पाहू शकता तुम्ही खूप कमी टाकलं होतं. या भाजीला जास्त तेल टाकायची काहीही गरज नाही. आता मसाला थोडासा मला अजून कमी वाटला, त्यामुळे मी परत दुसराही मसाला यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ना की आपला मसाला खाली लागतोय, तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून तो छान शिजला जातो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊयात. आणि हो, लाल तिखट जर तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही ते लाल तिखट जास्त टाकू शकता. मी थोडंसं स्पायसी कमीच केलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मी परत त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेत आहे आणि हा मसाला छान हलवत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. अळंबी ही रानभाजी असल्यामुळे ना ती जंगलामध्ये किंवा जिथे झाडं वगैरे जास्त आहेत ना त्याच ठिकाणी पाहायला मिळते. आणि ही अळंबी जी आहे ती फुललेली नव्हती, फुललेली अळंबीसुद्धा मिळते. त्याचीही भाजी जर मला भेटली तर नक्कीच आपण पाहूयात. आणि आता यामध्ये मसाला आपला छान भाजलेला आहे. आता अळंबी याच्यामध्ये मी टाकून घेते आणि छान आपल्याला पाच ते दहा मिनटं फक्त शिजण्यासाठी लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर छान शिजवून घेऊयात. आणि लाईट गेल्यामुळे नंतर माझी शूट राहिली होती, म्हणजे शिजलेली दाखवलेली, त्यामुळे आत्ताच मी तुम्हाला सांगते की छान शिजवून अगदी दहा ते पंधरा मिनटात शिजून होतेच. त्यामुळे आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि गरम पाणी शक्यतो ॲड करायचं, म्हणजे चव जी आहे ती आपली खूप सुंदर लागते.
आता व्यवस्थितपणे सगळी भाजी छान मिक्स करून घेऊयात आणि छान शिजवून घ्यायची आहे. माझ्या घराजवळच एक शालनताई म्हणून येतात भाज्या घेऊन, तर त्यांच्याकडच्या भाज्या ना सगळ्या रानभाज्या असतात आणि अशी काही वेगळी भाजी आणली ना त्या मला कॉल करून स्वतः सांगतात की बाबा मी आणलेली आहे भाजी, घेऊन जा. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा आणि शालनताई तुमच्यासाठी खूप खूप thank you की तुमच्यामुळे मला ही रेसिपी दाखवता आली. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूयात नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.